कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील दादा शेरकर यांचा आज वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त त्यांना काय शुभेच्छा द्याल?
आपल्या विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आणि तरुणांमध्ये ज्यांची एक वेगळी क्रेज आहे आणि एक युवा नेतृत्व म्हणून त्यांनी कारखान्याचा कामकाज शेठबाबांच्या पावलावर पाऊल ठेवून, अण्णांच्या पावलावर पाऊल ठेवून अतिशय उत्तम प्रकारे चालवलेलं आहे. त्यांच्याकडून आत्तापर्यंत जी शेतकऱ्यांची सेवा झालेली आहे कारखान्याच्या माध्यमातून ती उत्तरोत्तर अशीच होत राहो. त्याचप्रमाणे त्यांच्या पुढील राजकीय वाटचालीस आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. त्यांच्या राजकीय वाटचालीस पुढील भविष्यासाठी आमच्या सर्वांच्या शेतकरी बंधूंच्या वतीने, शेतकरी संघटनेच्या वतीने त्यांना लाख लाख अशा शुभेच्छा देतो.
दादांच्या मनात काय माहीत नाही, पण त्यांच्या समर्थकांच्या मनामध्ये आहे की सत्यशील दादाला यावेळेला आमदार करायचं, शेतकरी संघटनेचा पाठिंबा कसा असेल?
आता मगाशीच मी सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांचं ते काम चांगलं करतात, आम्ही सुद्धा त्यांच्याबरोबर राहू आणि आहे हे मी आवर्जून सांगतो.
सत्यशील दादा शेरकरांनी जर विधानसभा निवडणूक लढवायचा कार्यकर्त्यांच्या जोरावर तयारी केली तर शेतकरी संघटना पाठिंबा देणार?
हो, जाहीर पाठिंबा देणार.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.